नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 30 नोव्हेंबर 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे गावरान कांद्याच्या एकूण 182 आणि लाल कांद्याच्या एकूण 90,245 कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये 1 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 4800 रुपयांपासून 5700 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा कांदा 3800 रुपयांपासून 4800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे गावरान कांदे 2300 रुपयांपासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर 4 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1500 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच लाल कांद्यामध्ये 1 नंबर क्वालिटीचा लाल कांदा 4600 रुपयांपासून 5600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 3200 रुपयांपासून 4600 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. 3 नंबर क्वालिटीचे लाल कांदे 2100 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 500 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.